श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर एक खूप आगळा वेगळा हम गया नहीं जिंदा है हा अनुभव स्वामी समर्थ महाराजांनी परत एकदा आपल्या सर्वांनाच दिलेला आहे. तर कांचन सुतार या पनवेलमध्ये राहणाऱ्या स्वामी भक्त स्वामी सेवेकरी आहेत. तर त्यांना त्या मठामध्ये इतक्या छान सेवा करतात. तर जेव्हा जेव्हा त्या मठामध्ये जायच्या तेव्हा महाराजांना म्हणायच्या, महाराज तुम्ही आमच्या घरी कधी येताय? तर असं करता करता त्यांना पनवेल येथे स्वामी समर्थ मराठ तर कांचनताई यांच्याकडे असणाऱ्या गुरुचरित्र या ग्रंथातील एकावन्न अध्याय या पोथीमधून मोठ्या प्रमाणात अंगारा निघत आहे. हा चमत्कार पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य स्वामी भक्त कांचनताई यांच्या घरी हा चमत्कार बघण्यात नतमस्तक होत आहेत. तर स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा अवतार हा दत्त परंपरेत चौथा मानला जातो. दत्त संप्रदायात ही परंपरा वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली. अत्री ऋषी आणि अनुसया यांचा पुत्र म्हणजे श्री दत्तगुरू हे होत. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे चौदाव्या शतकात यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपविताना मी पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले होते. त्याप्रमाणे तेच पुढे नृसिंह सरस्वती या नावाने कारंजा नगर येथे लाड कारंजा वऱ्हाड येथे जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. चौदाशे सत्तावन्नच्या सुमारास ते श्रीशैल यांच्या यात्रेच्या वेळी कर्दळी वनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे तीनशे वर्षांनी कर्दळी वनातून ते पुन्हा प्रकट झाले, हे सर्वांना माहितीच आहे. तेच आपले स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज. तर भारतासह देशविदेशात पनवेलमध्ये सुद्धा स्वामी समर्थांना मानणारा मोठा वर्ग आहे. श्री स्वामी समर्थ मठाधिपती घरात यांची कन्या कांचन घरत यांची कन्या कांचन ही लहानपणापासून स्वामी समर्थांची परमभक्त आहे. घरी आध्यात्मिक वातावरण असल्याने साहजिकच कांचन हिला स्वामी सेवेची आवड लहानपणापासून निर्माण झाली. नवरात्रीमध्ये गेली अनेक वर्ष रात्रभर मठात स्वामी समर्थांना रोज नऊ दिवस वेगवेगळ्या रूपात सजवत असते. समोरचे दृश्य बघून अगदी डोळ्यात आनंदाश्रू दाटले. भक्तांची लागली रांग पहा. काही दिवसांपूर्वी कांचन स्वामी समर्थांच्या एकावन्न अध्यायाच्या पोथीचे वाचनात सप्ताहात सुरू होता. वाचनाचा सप्ताह सुरू होता आणि त्याच दरम्यान ती मठातून घरी जात असताना स्वामींना नेहमी विचारायची की तुम्ही माझ्या घरी कधी येणार? असेच एकदा मठातून घरी जाताना तिने स्वामींच्या फोटोकडे बघून विचारले की तुम्ही माझ्या घरी कधी येणार? असे बोलून कांचन रात्री उशिरा तिच्या घरी निघून गेली. त्याच रात्री पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास तिला दरवाजा वाजवण्याचा आवाज आला. त्यानंतर स्वामींनी तिला आवाज दिला की उठ, मी आलोय, दरवाजा उघड. यानंतर कांचन दचकून उठून देवघर असलेल्या खोलीत आली. त्यानंतर समोरचे दृश्य बघून तिच्या द डोळ्यात आनंदाश्रू आले, कारण त्या खोलीमध्ये दरवाजापासून देव्हाऱ्यापर्यंत अष्टगंध पसरला होता आणि त्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांची पावले उमटली होती. तसेच मुख्य दरवाजावर समर्थांच्या हाताचे निशाणही उमटले होते. तर हे सर्व दृश्य बघितल्यावर तिचे लक्ष देव्हाऱ्यातील स्वामींच्या मूर्तीकडे आणि एकावन्न अध्यायाच्या पोथीकडे गेले. मूर्तीच्या पायांमधून आणि पोथीमधून अंगारा निघत असल्याचे पाहिले. दुसऱ्या दिवशी ही बातमी वाऱ्यासारखी सर्व महाराष्ट्रभर पसरल्यानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दर्शनाकरिता स्वामी भक्तांची रांग लागली. आतापर्यंत त्या पोथीमधून पाच ते सात किलो अंगारा निघाला असून अजूनसुद्धा तेवढाच अंगारा निघत आहे. तर असा हा साक्षात्कार, चमत्कार तुम्ही म्हणा, तर महाराज आपल्या खऱ्या भक्तांना अशी अनुभूती देतच असतात. तर इतका सुंदर अनुभव ऐकून खूप धन्य वाटलं की कांचनताईंची इतकी परमभक्ती आहे की महाराज तिला स्वतः भेटायला आले. तर अजून काय हवं एका स्वामी भक्ताला? तर महाराज खूप दयाळू, खूप कनवाळू आहेत. प्रत्येक स्वामी भक्तांच्या नेहमी पाठीशी, नेहमी सोबत असतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशाच सुंदर सुंदर अनुभूतींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
देवतेनी असा नटलेला स्वामी समर्थ हा पुतळा जो आहे हा कार्यरत झाला कशाला? भक्ताच्या कल्याणासाठी. कारण भक्ताला तारणहार कोणतरी हवा आहे, भक्ताला कलियुगामध्ये कुणाचा तरी आधार हवा आहे, आधार हवा आहे, म्हणून त्यांनी प्रगट होताच सांगितलं, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. असं सामर्थ्य सांगण्याचं धाडस इतर कुठल्या देवतेमध्ये नाही अथवा अवतारामध्ये नाही.
मला फक्त संपूर्ण महाराष्ट्रभर पसरले, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भक्त येतात. तसंच याची ख्याती गाणगापूरला देखील पसरली आणि आज त्यांच्या पादुका या ठिकाणी झाल्या होत्या.
तर आता गाणगापूरच्या पादुका आल्या तर स्वामी समर्थ यांचंच एक स्वरूप जे आहे दत्तगुरु, त्यांचं दुसरं स्वरूप जे आहे अवतार ते श्रीपाद वल्लभ, तिसरं आहे नरसिंह सरस्वती.
झालं तुमचं?
स्वामी समर्थ दत्त झाले होते आणि स्वामी समर्थांनीच ही अवतार मालिका पुढे आणली. पण कलियुगी अधिष्ठान जे आहे स्वामींचं ते साधारण अवताराला झेपणार नव्हतं किंवा कलियुगामध्ये कलीचा प्रताप फार मोठा होणार आणि वाढणार, त्याच्यामुळे सगळं लोक दिशाहीन होतील, अधर्म माजेल, वासना वाढवतील, त्याच्यामुळे परात्पर ब्रह्माला आल्याशिवाय पर्याय नव्हता.
दर्शन घ्या.
म्हणून स्वामी समर्थ या कलियुगी अधिष्ठान प्राप्त करून आले. एका काळी हा हे अधिष्ठान कृष्णाकडे होतं, रामाकडे होतं, शिवाकडे होतं, असा विविध देवतेकडे हे अधिष्ठान असलेलं कलियुगी स्वामी समर्थांकडे आहे. म्हणून स्वा शिव देखील स्वामींचे शिष्य झालेले आहेत. ते शंकर बाबा साई झाले शिष्य, गजानन महाराज शिष्य आहेत. असे
घ्या पटापट.
याची महती नेमकी कशी?
कसं आहे तर प्रत्येक गुरुवारी मठामध्ये महाआरती, ती साधारण महाआरती साडेसात ते साडेदहा पर्यंत चालते. पालखी सोहळा असतो, इतर काही भजनं असतात, अशा स्वरूपाची ती महाआरती असते आणि त्या महाआरतीमध्ये स्वामींना यावं लागतं. हा आतापर्यंतचा सिद्धांत आहे. कारण जोपर्यंत पालखी अतिशय छोटी आहे आणि ती पालखी या तुमच्या सेवेकऱ्यांना घ्यायला झेपत नाही, त्यावेळेला असं कळ कळतं आम्हाला का आता स्वामी पालखीमध्ये बसले. पण ती खरोखर खूप जड होते आणि त्यांचे खांदे दुखायला लागतात. त्यामुळे मी ते पालखीमध्ये सगळं झाल्यानंतर आरती संपली. संपल्यानंतर शेवटच्या चरणामध्ये स्वामींना सांगितलं, स्वामी चमत्कार म्हणजे काय असतं एकदा बघून तर खरं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज तुम्ही कुठल्या तरी भक्ताच्या घरी जा, हिच्याच घरी जा असं म्हटलं नव्हतं, भक्ताच्या घरी जा असा मी उल्लेख केला होता. आज स्वामी भक्तांच्या घरी जात होते आणि त्याप्रमाणे ते आले. आणि माझा हिचा मला मोठे अडीच पावणे तीनला फोन आला का तुम्ही आज पप्पा या जरा असा झाले काय आहे, मी घाबरले खूप. तर हिची खरोखर छाती धडधड जोरदार होती आणि तिला उभं राहता येत नव्हतं. तर मी आल्यानंतर पाहिलं तर मी भक्तांना सांगितलं ती विभूती पायाखाली आहे म्हणून सगळी जमा करा. संपूर्ण लादीवर पसरलेली होती घरामध्ये, हॉल ह्या हॉलमध्ये. तर ती भक्त पुसत होती ते वस्त्र घेऊन, चांगलं वस्त्र सुख घेऊन आणि जमा करत होते. पण ती पुन्हा पुन्हा यायची आणि पुन्हा तेच पुसायला लागायचं. त्याला साक्ष आहेत. सात आठ सेवेकरी मी घेऊन आलतो, कारण ते सेवेकरी मठामध्ये त्यावेळी होते, कारण भजन संपलं होतं, साफसफाई चालली होती, फुलं वगैरे लोक काढत होती. त्यामुळे ती सगळी टीम घेऊन मी इथे आलो आणि हा सगळा प्रकार पाहिला. तर काय असं घडतं म्हणजे स्वामींची प्रचिती कशासाठी आहे, तर मी या कलियुगी अधिष्ठान जो दिलेला आहे त्या अधिष्ठान
त्याच्या भेटीमध्ये अचानक एकाएकी अंगारा उत्पन्न होतोय. एकंदरीत संपूर्ण काय चमत्कार आहे, काय प्रकार?
पंचावन्न दीप.
पंचावन्न.
मी मी अ, दुपारी पूजा करत होते गुरुवारी.
हे हा बंद कर ना.
मी आदल्या दिवशी दुपारी गुरुवारी दुपारी पूजा करत होते, तर मला सतत सांगितलं स्वामींनी मला आज भेट द्यावी.
कुठे आहे? ते बंद बंद करा ना.
त्यासाठी मी दिवसभर स्वामींना सांगितलं की स्वामीने आज मला भेटावं असं मी हट्ट स्वामींकडे केला असता.
थोडं थोडा हवा लावा.
तर गुरुवारी मठात आरती असते, संध्याकाळी मी मठाला आरतीमध्ये गेली आणि माझ्या गुरूंनी श्री स्वामी समर्थ भाऊ त्यांनी सुद्धा स्वामींना सांगितलं की स्वामी आज माझ्या भक्ताच्या घरी जा. त्याच्यानंतर मठात मध्ये भजन असतं, ते भजन आटपल्यानंतर सव्वा दोनला माझ्या मी घरी आले.
इथं जा, तिकडे जाऊ इथून घे.
घरी आल्यानंतर झोपल्यानंतर पावणे तीनला आवाज आला, उठ मी आलोय म्हणून. तर मी माझ्या मिस्टरांना म्हणाले की बघा कोणतरी आवाज येतो. तर ते म्हटले की नाही, झोप असेल तुझी, तू झोपून जा. मी पुन्हा झोपले आणि पुन्हा असाच आवाज आला, मी आलोय बाहेर ये म्हणून.
त्याच्यानंतर मी बाहेर येतो, माझ्या छाती भरपूर धडधड व्हायला लागली. मग मिस्टरांना घेऊन मी बाहेर आले. बाहेर आल्यानंतर बघते महाराजांची पावलं जमिनीवर उमटलेली होती अष्टगंधा आणि चंदनाच्यामध्ये. त्यामुळे मी तसंच माझ्या गुरुवर्य भाऊ भाऊंना फोन केला की तुम्ही ताबडतोब निघून या, कारण का एवढी मी मोठी नाही का त्याचं काय ते मला तात्पर्य कळत नव्हतं. त्याच्यानंतर गुरु माझे आले आणि गुरूंनी सांगितलं की काय आहे काय. तर गुरूंनी स्वामींना विचारलं की स्वामीला हे काय म्हणून. तर स्वामी म्हणाले की हिनी मला काय, हिनी मी मठाला निघताना काय विचारले सांग. तर मग पप्पांनी विचारलं तू काय बोललीस मठामध्ये. तेव्हा मी स्वामींना बोलले की स्वामीने आज माझ्या घरी का काय करून तुम्ही आणि तुम्ही काय आलात नाही, त्याचं वाईट मला वाटलं. आणि त्याच्यानंतर म्हणजे भाऊंनी पण माझ्या गुरूंनी पण स्वामींना सांगितलं की आज तुम्ही मठामध्ये म्हणजे आज माझ्या भक्ताच्या घरी जा. म्हणजे महाराजांनी माझ्या गुरूंचाही शब्द तसाच ठेवला, त्यांनी माझ्या माझ्या गुरूंनी स्वामींना माझ्या घरी पाठवलं आणि माझ्या स्वामींसह माझ्या भक्तीने मला प्रचिती दिली की मी आलोय म्हणून. आणि त्यानंतर मग महाराज स्वामी वडील माझे आले, माझे गुरु, त्यांनी महाराजांना विचारलं तर त्या स्वामींनी असं सांगितलं की ती सोबत मी नाही आलो, माझ्यासोबत नामदेव महाराज, श्रीकृष्ण सरस्वती महाराज, पप्पांचे गुरु नाना महाराज परांचे, याच्या व्यतिरिक्त मठात सगळे जे आहे गणपती असो दुर्गा माता, सगळ्यांना घेऊन महाराज इथे आलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये सर्वात मोठी पुण्याई माझी माझ्या वडिलांची आहे, कारण का त्यांच्यामुळे मला माझे स्वामी कळाले. आणि माझं हेच म्हणणं आहे की गुरु जर सोबत असेल तर इतकी मोठी गोष्ट आयुष्यात घडू शकते, त्यासाठी गुरु खूप स्ट्रॉंग असावा. आणि माझं जे काय आहे ते माझ्या फक्त गुरुमुळे आहे. गुरुनी माझ्या कृपा केली म्हणून माझ्या स्वामींची कृपा झालेली आहे. श्री स्वामी.
दरवाजावरती देखील त्या रात्री हाताचे ठसे उमटले होते.
हो, कारण का ती थाप ऐकायला आली मला, मी आलोय म्हणून. ते आम्हाला पहिले जाणून आलेलंच नाहीये तो हात आहे म्हणून. जेव्हा मी वडील माझे आले ना, मग बाहेर बघायला गेली तेव्हा मी बघितलं की हात त्याच्यावर हात उमटलाय म्हणून. म्हणजे स्वामीरायांची थाप मारली, त्याचा पण अंगारावरती हात उमटलेला होता आणि पावलंही उठली होती.
पावलं पावलं पावलं
पावलं ती अक्षरशः अशी पावलं होती की त्याचा मोठा माणूस कसा जो जरा चालतो तशी ती पावलं दबलेली होती पूर्ण अंगारामध्ये, आणि ती एवढी मोठी होती. आणि त्या महाराजांची पावलं होती तर होती, पण त्याच्यामध्ये असंख्य पावलं होती. मग नामदेव महाराजांची होती, शंकर महाराजांची होती, ती आम्हाला ओळखता येत नव्हती. पण माझ्या गुरु त्याचा खोड करून दाखवली की कोण आहेत कोण नाही, त्यामुळे त्याची खोड झाली आणि महाराज माझ्या घरी आले. श्री स्वामी.
म्हणजे पावलं ती पुसली होती.